नमस्कार प्रेक्षकांनो, तर आपण बघतोय कोण होतीस तू काय झालीस तुचा आजचा एपिसोड. एपिसोडच्या सुरुवातीला उदय इथे म्हणतोय, इतकी वर्ष माचं मन बदलेल हीच वाट पाहिली, आता अजून काय करायला हवं होतं मी, सगळं टेन्शनचं वातावरण आहे. तोपर्यंत कावेरीच्या डोक्यात काहीतरी कल्पना येते, त्यामुळे ती आयडिया असं म्हणते बरं का प्रेक्षकांनो. आणि ती म्हणते भाऊजी तुमचा फोन द्या ना. आणि मग कावेरीला हा म्हणतो माझा फोन, माझा फोन कशाला, तर बाबा कौतुकाने बघतायत, तर ओ द्या द्या तर जादू करायची असं म्हणून कावेरी फोन मागून घेते. आणि आता बघूया कावेरी काय जादू करते. आता बघाच म्हणते तुमच्या माचं मन कसं विरघळत नाही ते. आणि मग इथे उदयकडे काका बघत असतात आणि असं तोंड करतात, मला काय माहिती नाही. तर प्रेक्षकांनो, कावेरीने ना काहीतरी केलेलं आहे फोनमध्ये आणि सेंड असं म्हणते. आता तुम्ही जादू बघा असं म्हणते आणि मग फोन देते आणि म्हणते मी पण बघते की आता तुमच्या मा तुमच्या तुम्हाला कसं स्वीकारत नाही ते. आता उदयला प्रश्न पडला की नेमकं काय केलेलं आहे तिने. आणि आता बघूया काय काय घडणार आहे ते. आणि ते चि चू चिकूकडे बघते आणि काय हो की नाही असं म्हणते ती. आणि तोपर्यंत ना तिकडनं हे सगळं आनंदाचं वातावरण चालू आहे. तोपर्यंत काकानू काकानू कावेरी असं हाका मारत ना तिकडे मंदार आलेला आहे. ते चल पटकन, साईटवर मोठा प्रॉब्लेम झाला असं तो म्हणतो. इकडे कुणालाच काही कळत नाही काय झालं ते. आता प्रेक्षकांनो साईटवर बघा, सगळी पळत पळत अक्षरशः धावत धावत आलेत. तर तिथे ना असं काहीतरी बांधून ठेवलं आहे आणि इकडे ते देसाई काका वगैरे सगळे आहेत. कावेरी म्हणते, कावेरीचं लक्ष जात आहे, देसाई काकांचं लक्ष जात आहे, सगळे एकमेकांकडे बघतात. खुदाई काम चालू आहे तिथे आता. आणि आता प्रत्येकालाच इथे प्रश्न पडला की नेमकं काय चाललंय. तर शिरा पडली यांच्या तोंडाकडे, चालला काय तुमचा, काय कर काय करताय तुम्ही हैसर, काय करताय तुम्ही, खोदताय काय आणि कोण आहात तुम्ही असं कावेरी विचारते. आणि ते म्हणतात आम्ही आमचं काम करतोय, आमच्याकडे कोर्टाची ऑर्डर आहे तशी. तर काका म्हणतात काय, आणि मग त्याच्यात कोर्टाची ऑर्डर असा कसली ऑर्डर, सगळ्यांना प्रश्न पडला की नेमकं काय झालं आता. आणि मग आता प्रेक्षकांनो ते देसाई समोर येतात, म्हणतात त्यांका का विचारतस, हे बघ स्वतःच्या डोळ्यान बघ, स्टे ऑर्डर असा असं म्हणून. आणि मग आता खरा धक्का कावेरीला बसलाय. आता इथून पुढं तू या जमिनीवर तुका कोणतंच काम करूचं नाही असं म्हणतात. आणि मग बाबा असं डोक्याला हात लावतात बरं का तिथे. आणि मग कावेरी पण अशी बघत राहते नेमकं काय झालं ते. मध्येच त्या माणसांकडे, कोर्टाच्या माणसांकडे, उदयकडे वगैरे सगळ्यांचं लक्ष, म्हणजे कॅमेरा फिरवले. ते उदय म्हणतो काय हे कसं शक्य आहे, आणि म्हणतात इथं पुरातन वस्तू सापडल्या हत असं म्हणून ते सांगतात. मग आता ही जमीन सरकारच्या ताब्यात गेलो ना असं म्हणून ते विचारतात. आणि मग आता प्रेक्षकांना प्रत्येकालाच प्रश्न पडलाय की नेमकं काय चाललंय. तेव्हा इथं फॅ इथं फॅक्टरी होऊची नाही असं सांगतात ते. तर बाबा म्हणतात काय बघू स्टे ऑर्डर म्हणून कावेरी ते स्टे ऑर्डर वा वाचायला घेते आणि ती सगळी स्टे ऑर्डर वाचते. बाबांना मात्र खूपच धक्का बसलाय बरं का. आणि ती स्टे ऑर्डर बघताना अहो पण हे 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 आधी का नाही सांगितलं आम्हाला कोणी असं कावेरी विचारते. आणि बाकीचे सगळे म्हणतात आत्ता इथे काही ऐतिहासिक वस्तू सापडल्या आहेत म्हणून लोक लवकरात लवकर निर्णय घ्यावा लागला असं सांगतात. कावेरी सगळ्याकडे प्रश्नचिन्ह घेऊन बघते. तर ते म्हणतात त्यासाठी सरकारच्या पुरातत्व विभागाने ही जमीन का ताब्यात घेतली आणि आता ही जमीन ही जागा सरकारची असं म्हणून सांगतात. आता कावेरीला डबल शॉक बसलाय बरं का प्रेक्षकांनो. पण हे सगळं कधी झालं, नोटीस सूचना न देता तुम्ही स्टे कसा काय आणला अचानक असं कावेरी प्रश्न विचारते.
आणि मग प्रेक्षकांना तिथे जी काही मडकी वगैरे सापडली आहेत, भांडी वगैरे ठेवलेली आहेत, ती कावेरी जाऊन बघते बरं का. आणि मग काय हो, रात्रीच्या रात्री तुम्हाला या सगळ्या ऐतिहासिक गोष्टी सापडल्या का असं विचारतात तिकडनं. हे बघा, हे सगळं चुकीचं आहे, आम्ही होऊ देणार नाही, असं काय चूक काय बरोबर हे सरकार ठरवेल वगैरे असं बोलणं चालू आहे. आता इथे ज्या वस्तू मिळाल्या त्यावरून हा निर्णय घेतलेला आहे असं म्हणून बोलतात. आता आता प्रेक्षकांनो काय खरं असेल तर कावेरी एकदम म्हणते ठीक आहे, तुम्ही सरकारी ऑफिसर्स आहात आणि आम्ही तुम्हाला सहकार्य करू असं म्हटल्यानंतर बाकीचे चाट होतात बरं का. तर हे देसाई हसत असतात. तो स्टे ऑर्डर त्यांची त्यांच्याकडे परत दिली जाते, जो काही पेपर असतो ते. आणि आता प्रेक्षकांनो खरंच ही माणसं सरकारची आहेत का, तुम्हाला काय वाटतं ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तर इकडे तो देसाई असतोय, तर बाबा म्हणतात काऊ काय बोलतेस तू, काय चाललंय हे सगळं. तर लगेच उदय पण म्हणतो एका रात्रीत एका रात्रीत तुम्हाला ह्या सगळ्या ऐतिहासिक गोष्टी सापडल्या का. तर ते देसाई म्हणतात एका रात्रीत होत्याचं नव्हतं होऊ शकतं, तर पुरातन गोष्टींची काय चीज आहे. तर त्याच्यानंतर तो मंदार तर म्हणतो की दिगंबर तू किती हलकट आणि नालायक माणूस आहेस ते माहिती आहे मला, असं सगळं तो चिडून बोलत असतो. तर तोपर्यंत बाबा म्हणतात मंदार इथं भांडणं नकोस, तर काकांनो आपल्या फॅक्टरीसाठी इन्व्हेस्टर्स मिळालेत म्हणून याच्या पोटात दुखतं याच्या. तर लगेच तो म्हणतो ए मुकुंदच्या चमचा असं म्हणून लगेच बोलायला चालू करतो. म्हणजे मुकुंद म्हणजे बाबांना पण वाईट बोलतो बरं का, तुझीही चमचेगिरी कर हा, माझ्या नादाला नको लागूस असं म्हणतात बरं का, ते तुझा माझा काय संबंध नसा असं म्हणतात. आणि तो त्याच्याकडं काम करतोस ना तेच कर तू असं म्हणून सांगतात. ना ते काम कर, त्या कावेरीच्या कावेरीच्या मागे मागे लागतोस ना तर तिथं लागत बस, लाळ घोटीत बस असं म्हणतात. तर ते गळा धरतो, ए कावेरीला काय बोलास ना तर सर सोडणार नाही असं म्हणून ते डायरेक्ट गळा धरतात. तो उदय त्यांना सोडवून घेतो आणि बाबा म्हणजेच मुकुंद म्हणतात इथं भा हे सर भांडणं नको, तर माझी कॉलर पकडतोस, तुझी हिंमत कशी झाली, तुझी मस्ती उतरवायला वेळ नाही लागणार असं सगळं बोलणं चालू आहे इकडे यांचं. नाहीतर डोंगरासारखा चिरडून टाकीन मी तुका असं म्हणतात. आणि कावेरी बघा कशी बघते, तर बाकीचे म्हणतात चल निघ सर इथून. आणि परत एकदा तो दिगंबर असं म्हणत मंदार त्यांच्या अंगाला धरायला जातो. अरे मंदार चल सोड त्यांना, सोड सोड असं म्हणत की सगळं परत सोडवतात बरं का आणि घेऊन जातात. अरे काय चाललंय तुझं, अरे मुकुंदा घेऊन जा तुझ्या चेल्याला असं दिगंबर म्हणतो. आणि चला इकडनं. तर कावेरी पण म्हणते बाबा चल हे सर. तर बाबा म्हणतात अगो काय चल असं म्हणून विचारतात. ते बाकीचे कसे बघतात बघा. आणि मग लोकांची स्वप्न आहे ती इथे आहेत असं म्हणून बाबा म्हणत असतात. आणि असा कसा जाऊ देतलस तू. तर कावेरी म्हणते बाबा हे बघा आपण आपली जमीन परत मिळवूया, कायद्याला कायद्याने उत्तर देऊनच जमीन परत मिळवूया असं वगैरे बोलणं चाललंय. खरंच प्रेक्षकांनो कावेरीनं कायद्याची साथ सोडली नाही. ती म्हणते आता आपण सरकारी कामात अडथळा आणू शकत नाही. तर बाबा म्हणतात कावेरी अगं लोकांका काम भया आणि तू काय बोलतस हे, त्यांच्या हातात काम भया असं म्हणून सांगत असतात बाबा. ती फॅक्टरी कशी आणि कधी उभं राहतली प्रश्न बाबांना पडलाय. तर कावेरी म्हणते बाबा तू म्हणतोस ना इच्छा तिथे मार्ग असं म्हणून आपण करू ना काहीतरी असं म्हणते कावेरी. पण आता आपण त्यांना आता नाही थांबवू शकत असं पण समजावते ती. आणि बाकीचे सगळे कसे हसतात बघा त्यांच्याकडे बघून. तर लगेच कावेरी म्हणते चल बाबा चल असं म्हणून. आणि मग त्याच्यानंतर बरोबर बोलते ती असं म्हणून उदय पण समजावतो चला. तर दिगंबर बघा कसा बघतोय खुनशी नजरेनं, त्याला जे हवं होतं ते त्यानं केलेलं आहे बरं का प्रेक्षकांनो.
प्रेक्षकांनो, माईकडे बसले आहेत, ते म्हणतात देवा यांना लवकर बरं वाटू द्या असं म्हणून देवाची प्रार्थना वगैरे करतायत. बिचाऱ्यांना काल खूप त्रास झाला होता, म्हणजे सगळं भात भांडणाचं वातावरण चालू होतं, त्यामुळे त्यांना धाप लागली होती. कारण सुलक्षणाने उदयला एकट्यालाच बोलवलंय, तिला सुनेला घेऊन येऊ नको असं सांगतात, त्याच्यामुळे यांना इकडे त्रास होतोय. आणि मा आपल्या विचारात आहे तिथे. आता बघूया पुढे काय घडणार, माणसा निर्णय बदलणार का, निदान यांच्या मनासारखं होऊ द्या असं म्हणून तरी ते निर्णय बदलणार का? तुम्हाला काय वाटतं ते कमेंटमध्ये नक्की सांगा बरं का प्रेक्षकांनो. तर मा आता इकडे पाण्याचा तांब्या वगैरे उठून उचलतात आणि मग त्या जात असतात. तोपर्यंत यश तिथे येऊन उभा राहतो मांच्या समोर. तो विचारतो बाबांची तब्येत कशी आहे आता असं म्हणून, आणि मग मा म्हणतात बरी आहे असं म्हणून. आणि मग त्या यशकडे नुसतं बघतात आणि मग पुढे जायला निघतात. बघा प्रेक्षकांनो, तर यश पण तसाच गप्प उभा आहे आणि मग तो एकदम हाक मारतो मा असं म्हणून. आणि मग आता बघूया यश पुढे काय म्हणणार आहे ते. माना तो थांबवतो, तो परत म्हणतो त्यावेळी जे घडलं ते घडलं, विसर ना आता तू, असं तो समजायचा प्रयत्न करतोय, विसरून जा जुन्या गोष्टी असं तो परत एकदा म्हणजे प्रार्थना म्हणतो. बाबांचंही सुद्धा हेच म्हणणं असं तो सांगतो. बाबांनाही असं वाटतंय की असं म्हटलं तर मा त्याच्याकडे बघतात बरं का, आणि मग म्हणतात मला या विषयावर चर्चा नको आहे असं म्हणून. आणि यश तिथेच गप्प उभा आहे. बाबा बाबांकडे बघून मा म्हणतात अजूनही त्यांना बरं वाटत नाही आहे तितकंसं, तुला कळत नाही का रे असं, आणि विचारतात वरती आत्ता कुठे त्यांचा डोळा लागला असं म्हणतात. तर यशसुद्धा बाबांकडे बघतो आणि मांकडे बघतो, तर मा डोळे बाजू म्हणजे असे नाही म्हणून सांगतात आणि निघून जातात. यश तिथेच आपल्याच विचारात उभा आहे. तेवढ्यात प्रेक्षकांना ना तिकडे मेसेजची टोन वाजते आणि मग मेसेजची टोन वाजल्यावर यशला प्रश्न पडतो की आत्ता कुणाचा मेसेज आणि तोही मांच्या फोनवर, असा त्याला प्रश्न पडला म्हणून तो फोन उचलतो आणि मग फोनवरती तो मेसेज कुणाचा आहे तर तो फोन घेतो. उदय दादा असं म्हणतो फोन घेऊन, आणि मग तो जो काही मेसेज आहे तो तो डाउनलोड करतो. प्रेक्षकांनो काय आहे बघा मजा, तर त्यामध्ये ना कावेरीने जो काही व्हिडिओ पाठवलेला असतो ना तो आहे, आणि ह्याच्यावरूनच तो यशला एक नवीन आयडिया सुचते की त्याला आता काय करायचं आहे हे कळतं. आणि तो पण तो विचारत असतो आणि म्हणतो सुपर्ब आयडिया असं म्हणतोय तो. बघूया आता यशची आयडिया तरी सक्सेसफुल होते का, उदय घरात येतो का यांच्या. तर छान असा समुद्र दाखवला बरं का, आणि समुद्रावर कावेरी एकटीच विचार करत बसली आहे इथे आणि तिच्या मनात म्हण चालू आहे फॅक्टरीची जागा गेली तर हे प्रोजेक्ट कसं होईल असं तिला प्रश्न पडला आहे. दिवस रात्र मेहनत करून इथे इथवर पोचली आहे मी, आता इन्व्हेस्टरसुद्धा मिळाला आहे आणि हे काय होऊन बसलं असं सगळं कावेरीच्या मनात चाललं आहे, तेही आत्ताच असं म्हणून ती प्रश्न स्वतःशीच बोलते. आणि तिथेच कशा त्या वस्तू मिळाल्या आणि मग तिला त्या वस्तू आठवड्यात ज्या काही मडकी वगैरे ठेवलेली असतात ते. आणि मग प्रेक्षकांनो ते आठवताना तिच्या डोक्यामध्ये एक विचार येतो, पण म्हणजे ती आठवत असते की त्या वस्तू तिथेच कशा मिळाल्या किंवा काय गोष्टी घडू शकल्या असतात. आणि मग ती एकदम ना प्रेक्षकांनो ते विचार करता करता ताडकन उठून उभी राहते आणि म्हणते तो माठ जो काही तो तो जुना तर वाटत नव्हता, याचा अर्थ म्हणजे प्लॉ पुरातत्व विभाग हे सगळं नाटक आहे असं ती म्हणते. आणि मग त्याच्यानंतर ते खरे स सरकारी लोक नव्हते असं सगळं तिच्या मनात आलं आहे आणि म्हणते हे खोटं बोलतायत हे सगळे, कारण तो माठ जुना वाटत नाही हे आपल्याला सुद्धा कळतंय बरं का प्रेक्षकांना, नीट जर लक्ष देऊन बघितलं तर. आणि मग कावेरी काय करते, पटकन चपला अडकवते आणि कुठेतरी निघून जाते ती. प्रेक्षकांनो, रात्रीची वेळ आहे, रात्रीची बहुतेक अंधार पडून गेलेला आहे, खूप वेळ झाला आहे. बाबा इकडे फोनवर बोलता, फोन लावून प्र वाट बघतायत, फेऱ्या मारतायत आणि म्हणतात ए मुली फोन पण लागत नाही या, कुठे गेली असं त्यांच्या मनात विचार चालला आहे. आणि ते इकडनं तिकडनं फेऱ्या मारतायत. तोपर्यंत मंदार आलाय. तर बाबा म्हणतात बरं झालं बाबा तू आला असं. काकानू काय झालं, तुम्ही खूप टेन्शनमध्ये दिसतायत. अरे खूप वेळ झाला, कावेरी खय गेली माका काय कळणार नाही रे. तिका फोन लावतोय पण फोन लागणार नाही तिचा असं म्हणतात. आणि मग यश म्हणतो अरे बापरे. तर बाबा म्हणतात माका काळजी वाटतं रे मंदार. काकानू तुम्ही टेन्शन घेऊ नका, मी जाऊन बघून येतो असं मंदार म्हणतो आणि काळजी घ्या आलो असं म्हणून तिकडनं निघून जातो. तरी पण बाबा इकडे फोन लागतोय का नाही ते परत ट्राय करत असतात.
प्रेक्षकांनो
आता बघा पुढे मज्जा, मा इकडे झोपल्या आहेत आणि त्यांना खेळण्याचा आवाज येतोय. जी लहान मुलांची खेळणी असतात ना, ती गाडी अशी बॅटरीवरची सेल लावली की आवाज येतोय ते, आणि टोंग ट्विंक वगैरे सगळे आवाज येत आहेत. ते खेळणं बघा कसं हलतंय ते, ट्याव टिटे ट्याव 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 असा त्याच्यातनं आवाज येत असतो जोरजोरात. आता मा उठल्यात आणि ते खेळणं हातामध्ये घेत आहेत बरं का त्या, आणि म्हणतात ते खेळणं असं शोधून बंद करतात आणि म्हणतात हे ना यशचंच काम असतं, कारण सगळी या खेळण्याच्या आवाजाने उठू शकतात, या काळजीने ते येऊन पटकन खेळणं ते बंद करतायत. आणि आता बघूया पुढे काय घडणार आहे ते. यशचं काम आहे म्हणून त्या परत झोपायला जात असतात. परत तो अजून एकदा आवाज येतो ट्याव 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 ट्याव, दुसरं खेळणं वाजायला चालू होतं. बा परत म्हणतात हा मुलगा ना खरंच काय करेल हे सांगता येत नाही. आणि त्या निघून जाताना परत ट्याव ना ना न्याव न्याव असं दुसरं खेळणं वाजायला चालू होतं. छान आवाज आहे बरं का त्या खेळण्याचा सुद्धा, म्हणजे सारखं म्युझिक चेंज होतंय, टरा टटा टरा टटा, अच्छा आता वेगवेगळी म्युझिकवर वेगवेगळी खेळणी वाजायला चालू होतात. मग माना दिसतं ते तिथे बदक का काहीतरी ठेवलेलं आहे, त्याचा लाईट वगैरे पेटतोय. तर बा तिकडे येतात, परत ते खेळणंसुद्धा उचलतात, ते खेळणंसुद्धा बंद करतात. चला दोन खेळणी यशने इकडे कशी जमवली आणि कशी टाक ठेवली आहेत बघा. आता दुसरं खेळणं पण बंद झाल्यावर मा हुश असं म्हणतात. तोपर्यंत प्रेक्षकांनो आ आ आ असं लहान मुलं जसं ओरडतं ना, आ हा असं म्हणजे हुंकारे देतात तसा आवाज येतोय. आणि मग मा उत्स उत्सुकतेपोटी पुढे जातात आणि नेमकं कुठला आवाज आ आ असा आवाज येतो आणि ते लॅपटॉपवर ना तिथे उदयच्या बाळाचा जो काही व्हिडिओ आहे तो प्ले होत असतो, तिकडे चालू असतो. आणि मा ना तो आवाज ऐकतात आणि तिथे ना छान असं त्या लॅपटॉपसमोर बसतात बरं का. आणि लॅपटॉपवर ते बाळ बघून ना म्हणजे आ आ असं त्या बोलायचा प्रयत्न करते, खेळत असते. किती गोड दाखवलं ना तो चिकू, मस्त वाटतोय. आणि इकडे तो असं टाळ्या वाजवला तर हसतोय, हे सगळा व्हिडिओ चालू आहे. आणि मा पण बघा हा असं एकदम की नाही असं काय करतात बघा, छान असं त्या लॅपटॉपवरनं हात फिरून पापी वगैरे घेतात त्या बाळाची. तर त्याचं बाळ किती गोंडस दिसते बरं का, मस्त वाटतंय ते बाळ क्यूट क्यूट असं. आणि ते बाळ घेतलेला उदय त्यांना दिसतो आणि तेवढ्यात यश हात ठेवतो खांद्यावर आणि मा पण चुकून ना उदय असं म्हणून हाक मारतात आणि मग उठून उभ्या राहतात. तर तिथं यश असतो आणि यशने उदय ही हाक ऐकलेली आहे. प्रेक्षकांनो, हा प्लॅन सक्सेसफुल होईल असं वाटतंय बरं का. तर मा सावरून लगेच उभ्या राहतात, कारण उदय म्हटलेलं असतं. तर लगेच किती गोड आहे गं हा असं म्हणून यश बोलायला प्रयत्न करतो आणि म्हणतो तुझा नातू असं म्हणतो. आणि मग मा त्याच्याकडे बघत राहतात बरं का नुसतं. आणि आता यश पण कसा म्हणतो एकदम असा निरागसतेनं बघत राहतोय. तुझा नातू असं म्हटल्यानंतर मा सुद्धा हळव्या होतात आणि मा परत एकदा त्या फो लॅपटॉपकडे बघतात आणि तिकडनं निघून जात असतात. तोपर्यंत इकडे बाबा त्यांच्या समोरून उभे राहिलेत बरं का प्रेक्षकांनो. आणि यश आता पाठमोराच म्हणजे झाला आणि त्याला कळतं की बाबासुद्धा इथे आलेले आहेत. आणि बाबा काय म्हणतायत बघा प्रेक्षकांनो. आणि म्हणजे मा बोलतच नाही आहेत आणि बाबा म्हणतात मंडळी अशी हाक मारतात आणि म्हणतात इतकं कठोर नका वागू तुम्ही असं म्हणून बाबा बोलायला चालू करतात. या छोट्याशा बाळाला बघून तरी तुमच्या मनाला, तोपर्यंत मा म्हणतात नाही फुटणार पाझर असं म्हणून लगेच आपलंच वाक्य ते पूर्ण करतात. आणि मग त्याच्यानंतर कधीच फुटणार नाही असं आणि म्हणतात बरं का मा माझ्या मनाला पाझर कधीच फुटणार नाही. परिस्थितीसमोर मान झुकवणं हे काही माझ्या तत्वात नाही आहे, हा माझा स्वभाव नाही असं मा पुढे सांगतात. आणि म्हणतात हे तुम्हालाही चांगलंच ठाऊक आहे. तर बाबा पण म्हणतात नाही ही ती सुलक्षणा नाही आहे असं परत म्हणतात, जिला मी ओळखतो असं म्हणतात. आणि जरा कुठेतरी म्हणजे इथे वर्मावर लागतं बरं का. बाबा पुढे म्हणतात तिच्यात आणि तुमच्यात खूप अंतर आहे असं म्हणून. आणि मा मात्र सुलक्षणा म्हणजे अशी बघायला लागतात अविश्वासाने. बाबा पुढे म्हणतात आमची सुलक्षणा घरातल्या माणसांना जीव लावणारी आहे असं म्हणतात बरं का. घरातल्या माणसांना प्रेम करणारी आहे, समोरच्याला लागलं तर त्यांना त्याच्या वेदना जाणणारी आहेत त्या. घरातले सगळे आमच्या सुलक्षणाला फणसाची उपमा देतात ते याचसाठी असं आणि म्हणतात. तुम्ही स्वतःच्या पोटच्या गोळ्याला का माफ करू शकत नाही आहेत असा प्रश्न ओरडून विचारतात बरं का बाबा मांना. आणि मा त्या प्रश्नाचं उत्तर देत नाहीत. यशसुद्धा असं म्हणजे इमोशनल होऊन बघतोय आणि मा सरळ सरळ तिथून निघून जातात. प्रेक्षकांनो, मांचं अजून किती दिवस राग धरणार आहेत मा? तुम्हाला काय वाटतं ते कमेंटमध्ये नक्की सांगा. बघूया आता स्टोरी हळूहळू लाईनीवर येते असं म्हणायला हरकत नाही. तर प्रेक्षकांनो इकडे बघा चिअर्स असं म्हणत पार्टी रंगलेली आहे बरं का. आणि मग ते छान असं दारू पीत बसले, छान नाही पण दारू पीत बसले. त्या म्हणतात त्या मुकुंदाला आणि कावेरीला चांगली अद्दल घडवली, त्यांची जमीनच हडपली असं म्हणतात. आणि कुणाला कळत नाही आपण सरकारी अधिकारी नाही आहे ते, असं सगळं यांचं बोलणं चालू आहे. आणि प्रेक्षकांनो तेवढ्यात ना लाईट अशी बुकबुक होते बरं का ती जी काय लावलेली. आणि ते म्हणतात काय रे लाईट अशी चालू बंद का होते असा प्रश्न पडला. आणि तिथे ना कोणा कुठली तरी अशी देवीसारखं रूप घेऊन एक मूर्ती उभी आहे बरं का, म्हणजे अर्थातच ती कावेरी आहे बरं का. आणि त्यांना ह्या सगळ्यांना काय वाटतंय ते भूतच आहे आणि म्हणून हे काय करतात आपापले ग्लास ठेवतात. आणि प्रेक्षकांना असे ग्लास ठेवल्यानंतर इकडे ते बघतात आणि त्यांना भीती वाटायला चालू होते, कारण लाईट तर एक ते एक बुकबुक होत आहेत, रात्रीची अंधाराची वेळ आणि ह्याच्या पोटात चढलेली जराशी दारू. आणि ते जे काही भूत म्हणा किंवा कावेरी म्हणा ते असे हळूहळू काठी टेकत पुढे पुढे येते. आणि आता प्रेक्षकांना यांचं पितळ उघडं होणार बरं का. ते कशी येते बघा, अगदी मंजुलिका स्टाईलच एंट्री घेतलेली आहे. आणि हे बाकी सगळे ना एकमेकांकडे बघतायत की आता नेमकं काहीतरी घडणार असं किंवा काहीतरी कुणाला तरी मारणार किंवा काहीतरी होणार असं.
आणि आता बघूया, अरे हे भूत आहे असं म्हणून त्यातला एक जण म्हणतो, ए इथं काय करते हे भूत, काय कावेरीने तसा गेटअप केला बरं का, अगदी केस बीस पुढे घेतलेले आहेत, तोंडाला काहीतरी लावलं आहे, मोठी टिकली वगैरे लावले आणि बाकी सगळे ह्या तिच्या अवताराला घाबरतात बरं का. छान अशी मंजुलिका टाईप तिने अवतार केलेला आहे आणि असे सगळ्यांकडे अशी मोठे डोळे करून अशी तिरक्या डोळ्या करून अशी बघते आणि मग तुमची हिंमत कशी झाली असं म्हणून ती ओरडते आणि म्हणते माझ्या जमिनीवर पाय ठेवायची असं म्हणते. आणि अर्थातच कोकण भूत आणि हे सगळ्या गोष्टी कॉमन असल्यामुळे ती म्हणते माझ्या जमिनीवर पाय ठेवायची हिंमत कशी झाली आणि तू माझे म्हणजे माझी जमीन आहे वगैरे ओरडत असते. आणि ते तोपर्यंत ते म्हणतात चूक झाली चूक झाली असं म्हणून नमस्कार करायला चालू करतात बघा, तोंडावर मारून घेतात, चुकी झाली चुकी झाली, जमीन सोडली जमीन सोडली, माफ करा माफ करा, आम्हाला सोडा वगैरे असं. आणि तुम्हाला काय पाहिजे ते पाहिजे, बकरं पाहिजे कोंबडं पाहिजे ते मागून घ्या पण आम्हाला सोडा असं म्हणून ते प्रार्थना करतात. पाहिजे तर माझी दारू घ्या असं म्हणून एकटा ग्लास पण पुढे करतो, माझी पण घ्या वगैरे असं सगळं चाललंय बरं का. आणि ती हसते कावेरी हा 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 करून जोरात हसते. आणि प्रेक्षकांना तिची ॲक्टिंग करता करताना तिच्या चेहऱ्यावर लावलेलं हे हालतं बरं का. ती म्हणते एकदम ए असं म्हणून ओरडते, तुम ही जमीन माझी आहे असं म्हणून, तुमचा जीव पाहिजे मला तुमचा वगैरे असं म्हणते. आणि बाकी सगळे भीतीने थरथर थरथर कापतायत, म्हणते तुम्हाला मारणार आहे मी, तुम्हाला हे करणार आहे असं म्हणून म्हणत असते. आणि परत म्हणते जमीन माझी आहे, मला माझी जमीन पाहिजे आणि हसायला चालू करते. तर बाकी सगळे कसे घाबरत बरं का. आणि तिचा फोन वगैरे चालू असतो बरं का, आम्ही सगळं पैशांसाठी केलं आहे, आम्ही कुठले अधिकारी नाही, आम्ही काही नाही केलेलं असं, म्हणजे कॅमेरामध्ये ती रेकॉर्ड करते बरं का हे सगळं जे काही बोलणं आहे ते. आणि तिला जे हवं ते मिळालेलं आहे, माझं काम तुमचं आता झालं काम तर निघा आता वगैरे असं म्हणतात. आणि तोपर्यंत प्रेक्षकांनो ती अशी बघते आणि हा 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 करे असं हसते आणि ते पळून जात असतात प्रेक्षकांनो. तोपर्यंत नाही नमस्कार वगैरे करतात ते, अगदी लोटांगण वगैरे घालतात तिथे. आणि ते बघतात तर तिच्या चेहऱ्यावरचं जे काही आहे ते निघालेलं आहे. आणि त्यातल्या एकाला कळतं की लोटांगण घालताना अरे ही तर कावेरी आहे म्हणून हे भूत नाही आपली कावेरी आहे असं म्हणतात ते. आणि मग प्रेक्षकांनो तिथे एकच गोंधळ उडतो, कावेरीला पण समजतं की ह्यांनी आपल्याला ओळखलं असं म्हणून. आणि मग ती सुद्धा ओरडून म्हणते मी होय मी कावेरी आहे म्हणून सांगते, कारण आता बी घाबरण्यापेक्षा लढा आहे त्या परिस्थितीला तोंड देणं, त्यामुळे ती स्वतः कबूल करते की मी कावेरी आहे असं म्हणून. आणि आता प्रेक्षक प्रेक्षकांनो कावेरी तर लाटेकाठी खेळतेच आहे, आपल्याला माहिती आहे मी कावेरी आहे असं म्हणून ती परत एकदा सांगते. आणि आता काय घडणार पुढे, तुम्हाला काय वाटतं, कावेरी सही सलामत वाचेल का? तर ती काठीनं मारायला चालू करते, अक्षरशः तिच्या हातावर वगैरे पण काठी बसते, बाकीचे तिला काठीनं मारायला चालू करतात. कावेरी प्रतिकार करते काठी लाठी काठीचा, काठीनं अशी धरते वगैरे, कारण बऱ्यापैकी मारामारी चालू होते. आणि आता खरंच काय घडणार प्रेक्षकांनो, कारण लाठी काठी चालू आहे, कावेरीचा फोन लागत नाही आहे, मंदार अजून तिथे पोहोचलेला नाही आहे. कावेरी तर दे दणादण सगळ्यांनी ते मारत सुटले आता काठीनं, आपल्या जो काही काठीत लाठीकाठीचं आहे, तिनं शिक्षण घेतलेलं ते सगळं तिथे उपयोगात आणि ते प्रत्येकाला इथे मारत असते. आणि प्रेक्षकांनो ते एकमेकांना मारता मारता म्हणजे लांब मडकं घेऊनच एकटा तिथला येतो, तर कावेरी बाजूला होते आणि ते मडकं लागतं त्या दुसऱ्या माणसाला, त्याच्या त्या काठी हाणते आणि प्रेक्षकांनो तिच्या पाठीत कोणतरी वार करते पाठीमागून येऊन आणि ती पडते. कोणी वार केलाय तर तुम्हाला पण शॉक बसेल कोणी वार केलाय ते बघून. तर हा मंदार आहे, त्यानं वार केलाय कावेरीवर. कावेरी अशी की नाही पडते. आणि उद्याचा भाग इंटरेस्टिंग ठरणार आहे तो असा की बाबा विचारतायत मंदारला, मंदार तू माझ्या कावेरीशी लग्न करशील का म्हणून. आणि मग मंदारला एकच आश्चर्य वाटतंय. तर इकडे यश हे सगळं सुनेसाठी पाठवून दे आणि एक हो त्यात हळदी कुंकू ठेवायला विसरू नकोस असं म्हणतात. आणि आता इकडे गो बाय तुझ्या लग्नाचं मुहूर्त ठरलंय कळलं असं म्हणून म्हणतात. आणि इकडे मंदार आणि दिगंबर दोघं जण बोलतात एकदा का लगीन झालं की ती जमीन बी आपली आणि ती पोरगी बी आपली असं म्हणून बोलणं चालू आहे. आणि इकडे मंदार हसतोय. काय होणार जाणून घेऊया, तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका.